होमगार्डची दहा हजार रिक्त पदं लवकरच भरण्यात येणार आहेत. पोलीस महासंचालकांनी याबाबत माहिती दिली आहे. तर सपट चहामध्ये कीटनाशकं आढळल्यामुळे राज्यात विविध ठिकाणी धाडी पडल्या आहेत. तर फास्ट ट्रॅक कोर्टात महिला अत्याचारांचे नव्वद टक्के खटले निकाली लागले आहेत. यांसह कमला हॅरिस आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात पहिलीच खुली चर्चा झालेली आहे आणि महिला क्रिकेटबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. नॅशनल क्रश रश्मिका सध्या गायब आहे आणि तिच्या प्रकृतीबाबत तिनं सोशल मीडियावरून माहिती दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बारा सप्टेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे होमगार्डच्या रिक्त पद भरणीबाबतची. पुण्यासह होमगार्डची तब्बल दहा हजार रिक्त पदं भरण्यात येणार आहेत. यंदा याबाबत जिल्हानिहाय भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे मनुष्यबळ येत्या डिसेंबरपर्यंत उपलब्ध होण्याची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे राज्यातल्या सुमारे दहा हजार महिला आणि पुरुषांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत तसंच प्रमुख उत्सव, मिरवणुका आणि राजकीय नेत्यांच्या सभांच्या वेळी बंदोबस्तात पोलिसांना सहाय्य म्हणून होमगार्ड महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्यात होमगार्ड पदांची मंजूर संख्या चार हजार इतकी आहे. परंतु सध्या केवळ बावीसशे होमगार्ड्स कार्यरत आहेत. जिल्ह्यामध्ये अद्याप अठराशे तर राज्यामध्ये सुमारे दहा हजार पदं रिक्त आहेत. या रिक्त पदांची भरती आणि त्यांना मिळणाऱ्या तुटपुंज्या मानधनाबाबत सकाळनं वृत्त प्रकाशित केलं होतं. या संदर्भात पोलीस महासंचालक होमगार्ड रितेश कुमार म्हणाले आहेत, राज्यामध्ये होमगार्डची दहा हजार रिक्त पदं भरण्यात येणार आहेत. जिल्हानिहाय भरती प्रक्रिया सुरू आहे. याबाबत जिल्ह्यातल्या जिल्हा समादेशकांना सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान होमगार्डच्या मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव सुद्धा राज्य सरकारच्या संबंधित विभागाकडनं विचाराधीन आहे. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून होमगार्ड कर्तव्य बजावत असतात. त्यांना बंदोबस्तासाठी केवळ पाचशे सत्तर रुपये एवढंच मानधन मिळतं. याशिवाय दैनंदिन भोजन भत्ता केवळ शंभर रुपये एवढाच आहे. यामध्ये वाढ होण्याची गरज आहे. त्यामुळे त्यानुसार होमगार्डना एक हजार ते बाराशे रुपयांपर्यंत मानधन देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारच्या अर्थ विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. दरम्यान इच्छुकांनी अधिक माहितीसाठी होमगार्डच्या संबंधित जिल्हा कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर या होमगार्ड निवडीचे निकष काय आहेत? महिला किंवा पुरुष उमेदवारांचं वय वीस ते पन्नास वर्षादरम्यान असावं. उमेदवार हा किमान दहावी उत्तीर्ण असावा. शारीरिक क्षमता चाचणी निवड झाल्यानंतर पस्तीस दिवसांचं प्रशिक्षण देण्यात येईल. या प्रशिक्षणातल्या कामगिरीनुसारच अंतिम निवड होईल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सपट चहामध्ये कीटनाशक आढळल्याची. सपट चहामध्ये मोठ्या प्रमाणावर पेस्टिसाइड्स अर्थात कीटनाशक असल्याच्या संशयावरनं सपट चहाचे नमुने हे विश्लेषणासाठी पाठवण्यात आले होते. याचा अहवाल प्राप्त झाला आणि सपट चहाची सह्याद्री कडक, सह्याद्री इलायची, सपट हॉटेल डस्ट व सपट परिवार फॅमिली मिक्स या चहाच्या पदार्थांमध्ये पेस्टिसाइडचं प्रमाण विहित प्रमाणापेक्षा जास्त आढळून आलं होतं. त्यामुळे चहाचे हे प्रकार मानवी आरोग्याला धोकादायक घोषित करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर गुप्तवार्ता विभागानं सपट चहाच्या राज्यातल्या विविध गोडाऊन्सवर धाडी टाकल्या. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सपट चहाचा साठा जप्त करण्यात आला. या धाडसा अंतर्गत पुण्यातल्या सपट इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या वडकी इथल्या गोडाऊनवर गुप्तवार्ता विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी करत चहाचा सुमारे चौदा लाख साठ हजार आठशे पन्नास रुपये इतक्या किमतीचा साठा जप्त केलाय. तसंच औरंगाबाद इथं वाळुंज एम I D सीतल्या डेपोवर छापा घातलाय. यामध्ये सुमारे बारा लाख पंधरा हजार तीनशे साठ रुपये किमतीचा सह्याद्री कडक, सह्याद्री इलायची, परिवार फॅमिली ब्लेंड आणि सह्याद्री हॉटेल डस्ट या चहाचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. राज्यातल्या कारवायांमध्ये सातारा इथल्या महालक्ष्मी ट्रेडिंग शहापुरी या पेढीवर छापा टाकण्यात आला असून सपट चहाचा सुमारे छत्तीस हजार एकशे वीस रुपये इतक्या किमतीचा साठाही जप्त करण्यात आलेला आहे. तर कोल्हापुरातल्या बालाजी एजन्सी गडहिंग्लज या पेढीवरनं सुमारे एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे साठ रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. या चहाचे नमुने विश्लेषणासाठी पाठवण्यात आले असून पुढील तपास हा अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडनं करण्यात येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे फास्ट ट्रॅक कोर्टात महिला अत्याचारांसंदर्भातल्या नव्वद टक्के प्रकरणं निकाली लागली आहेत त्याबद्दलची. देशातल्या बहुतांश भागात लैंगिक अत्याचाराची प्रकरणं ही निकाली काढण्यासाठी विशेष जलदगती न्यायालयांचा म्हणजेच फास्ट ट्रॅक कोर्टांचा आधार घेतला जातो. अनेकदा ही प्रकरणं अशा न्यायालयांमध्ये जाऊन देखील मार्गी लागत नाही असा तक्रारीचा सूरही ऐकायला मिळतो. पण मागल्या दोन वर्षांमध्ये आकडेवारीतून वेगळंच चित्र समोर आलेलं आहे. इंडिया चाइल्ड प्रोटेक्शन या बालहक्कासाठी संघर्ष करणाऱ्या स्वयंसेवी संस्थेनं याबाबतचा अहवाल जारी केलाय. यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टात नव्वद टक्के खटले हे निकाली लागल्याचं दिसून आलंय. दुसरीकडे जलदगती न्यायालय आणि पॉक्सो न्यायालयातील खटले निकाली निघण्याच्या प्रमाणाचा तुलनात्मक अभ्यास केला असता मोठ्या विरोधाभासांचं चित्र समोर आलंय. साधारणपणे सन दोन हजार बावीस मध्ये हे प्रमाण केवळ दहा टक्के एवढंच होतं. आता मोठ्या विरोधाभासांचं चित्र समोर आलेलं आहे. सध्या प्रलंबित असलेले खटले हे दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत निकाली काढण्यासाठी तातडीनं कृती करण्याची गरज असल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. ही सगळी प्रकरणं निकाली काढण्यासाठी न्यायालयाला अधिक वेगानं काम करावं लागणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बिहारमध्ये नवे एक हजार पूल उभे करण्यात येणार आहेत याची. पूल कोसळण्याच्या घटनांमुळे चर्चेत आलेल्या बिहारच्या ग्रामीण भागांमध्ये जवळपास एक हजार छोटे पूल उभारण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री ग्रामीण सेतू निर्माण योजनेअंतर्गत हे पूल बांधण्यात येणार आहेत, अशी माहिती राज्याच्या मुख्य सचिवांनी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकेतल्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरलेल्या डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस यांच्यात झालेल्या पहिल्याच खुल्या चर्चेची. डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार कमला हॅरिस आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्यात आज पहिलीच खुली चर्चा पार पडली. यामध्ये हॅरिस यांनी आक्रमक युक्तिवाद करत ट्रम्प यांना अनेक मुद्द्यांवर कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. तुमचा लढा माझ्याबरोबर आहे, बायडन यांच्याबरोबर नाही, असं ठामपणे सांगत हॅरिस यांनी ही निवडणूक ट्रम्प यांना अवघड जाणार असल्याचा इशारा दिलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे आशियाई क्रिकेट परिषदेनं केलेल्या मोठ्या घोषणेची. आशियाई क्रिकेट परिषदेनं अर्थात ए सी सीनं बुधवारी मोठी घोषणा केली आहे. त्यानुसार आता महिलांची एकोणवीस वर्षाखालील आशिया कप स्पर्धा सुद्धा खेळवण्यात येणार आहे. मलेशियातल्या क्वालालंपूर इथं झालेल्या ए सी सीच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. महिलांच्या क्रिकेटला आणखी प्रोत्साहन देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. नॅशनल क्रश असलेली रश्मिका मंदाना बऱ्याच काळापासनं चर्चेत नाहीये. तिचं कुणालाही दर्शन झालेलं नाहीये, त्यामुळे ती नेमकी कुठे गायब आहे याच्या चर्चा सुरू असतानाच आता तिनं खुद्द याचा खुलासा केलाय. रश्मिकानं सोशल मीडियावर स्वतःचा एक फोटो पोस्ट करत म्हटलंय की गेल्या महिन्यात माझा अपघात झाला होता, त्यामुळे डॉक्टरांनी मला कंप्लीट बेड रेस्ट घेण्याचा सल्ला दिलाय. पुढे ती असंही म्हणते की आयुष्य खूप नाजूक आणि छोटं आहे, अशा वेळी उद्या उजाडेल की नाही हे माहिती नाही, म्हणून रोज आनंदात राहा. तिच्या या खुलाशामुळे तिचे चाहते मात्र काळजीत पडले आहेत. रश्मिकाच्या या पोस्टनंतर तिचे चाहते तिला लवकरात लवकर बरं होण्याची शुभेच्छा सुद्धा देत आहेत. रश्मिकाचे अल्लू अर्जुन सोबत पुष्पा टू आणि विकी कौशल सोबत छावा हे चित्रपट येणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.